बाजारला चाललो, चांगली एखादी आदिदासची किंवा नायकी कंपनीची जरी पिशवी घेऊन गेलो, हा बाजार करायला जे जे दिसलं ते घेतलं, पैसे पैसे कशाला, माझ्याकडे पिशवी चांगली आहे ना असं म्हटलं तर कोण बाजार देईल काय? नाही. बाजार कशानं होतो? भांडवल पाहिजे. भांडवल नसेल तर काही चालत नाही. तसं परमार्थामध्ये येताना सुद्धा प्रवेश करताना आपल्याकडं काहीतरी भांडवल असावं लागतं. ते भांडवल नसलं, कशाचं भांडवल पाहिजे? निदान एकतर ज्ञान तरी असावं किंवा भक्ती तरी असावी, विवेक तरी असावा, वैराग्य तरी असावं. हे भांडवल जर तुमच्याकडे नसलं तर इथं परमार्थामध्ये काहीही प्राप्त होणार नाही, आपल्याला काही प्राप्त होणार नाही. आपण आपल्याला इच्छा कशाची आहे? फळाची इच्छा आहे, प्रत्येकाला पाहिजे, फळ पाहिजे असतं, प्रत्येकाला फळ पाहिजे, पण साधनेला मात्र कोण तयार नाही, साधना करायला कोणीच तयार नाही. कसं? जोपर्यंत प्रतिबंधाचा पूर्ण अभाव होत नाही. आपण आता लक्षात घ्या, किती किती वर्ष आपण परमार्थ करतोय, कितीतरी वर्ष आपण या परमार्थामध्ये, जर आपण एखादी गोष्ट करतोय तर त्याचं फळ अजून आपल्याला का मिळालं नाही? मोक्ष नावाचं जे फळ सांगितलेलं आहे संतांनी, ते अजून तरी आपल्याला काय स्वप्नात तरी आलं नाही. याचा अर्थ काय? आपण कुठेतरी कमी पडतोय. दोष शास्त्राचा नाही आहे, दोष संतांचा नाही आहे, दोष देवाचा नाही. दोष कुणाचा आहे? दोष आपल्याकडे आहे. आपण कधी अंतर्मुख होऊन आपल्या साधनेकडे बघितलंच नाही. माझी साधना कशी चाललेली आहे हे आपण कधी डोळसपणे बघितलं नाही. बघावं अंतर्मुख होऊन. ज्यावेळी आपण लक्षात घेऊ आपले दोष, तर काय असते आपल्याला येणारे प्रतिबंध म्हणजे काय आहेत? तर विषयासक्ती, देहात्मबुद्धी हे आपले प्रतिबंध आहे. विषयासक्ती आणि देहात्मबुद्धी हे प्रतिबंध आहे. जोपर्यंत या प्रतिबंधाची पूर्ण निवृत्ती होत नाही तोपर्यंत कार्य सिद्ध होऊ शकत नाही. प्रतिबंधांची पूर्ण निवृत्ती झाल्याशिवाय कोणतंही कार्य पूर्ण होत नाही. तसं हे विषयासक्ती, देहात्मबुद्धी हे जे प्रतिबंध आहे, जोपर्यंत हे निवृत्त होत नाही तोपर्यंत ते कार्य सिद्धीला जाऊ शकत नाही. त्या मोक्ष नावाच्या फळापर्यंत आपण कधी पोहोचू शकणार नाही.